आज जो महिला बचत गटाचा जो आम्ही स्वर्गीय रामचंद्र तळेगाव खरेदी विक्री संघाच्या मार्फत जो महिला बचत गटाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचा उद्देश नाफेडची चायपत्ती विक्री. महिला बचत गटाला खरं तर बारमाही कुठलेही उत्पन्न नसल्यामुळं आमच्या संचालक मंडळाने एक निर्णय घेतला की बाबा आपण महिला बचत गटामार्फत चहापत्तीचा व्यवसाय करायला परमिशन दिली. त्यामुळं आज या ठिकाणी सर्व उदगीर तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला बचत गटाला बोलावून घेऊन चहापत्तीच्या संदर्भात आम्ही सर्वांनीच चर्चा केली. सगळ्या बचत गटाच्या महिलाला सुद्धा तो प्रस्ताव मान्य होईल असं मला ह्या ठिकाणी प्राथमिकदृष्ट्या वाटतं आहे आणि खरं तर मान्य झालेला आहे. त्यामुळं हा जो चायपत्ती विषय आहे, खरं तर मला भाषणातसुद्धा राहिलं, चायपत्तीची क्वालिटी किंवा रेट सगळ्यात आज मार्केटमध्ये तिथली स्वस्त आहे, तिथलीपेक्षा सुद्धा स्वस्त चायपत्ती नाफेडची ब्रँडेड चायपत्ती मिळते. त्यामुळं सर्वच ग्राहकांनी ह्या जे नाफेडच्या चायपत्तीला प्रोत्साहन देऊन आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे भेसळसुद्धा नाही, म्हणून आपण सर्वांनीच ह्या चायपत्तीला प्रतिसाद द्यावा ही ह्या निमित्तानं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.